तथागतांच्या Original अशा अस्त्या स्थापित करण्यात आलेल्या आहे. बऱ्याच दिवसापासून आपण बघतो की आम्रपालीने दिलेल्या आम्रवनात ज्या अस्त्या ठेवलेल्या होत्या त्या या भव्य दिव्य स्तूपामध्ये या वर्षी दोन हजार पंचवीस ला त्याचं स्थापन करण्यात ठेवण्यात आलेले आहे. ते आपण स्थापन्यांचं लाईव्ह दर्शन, अस्त्यांचं आपण लाईव्ह दर्शन घेत आहे. एक स्लो मोशन मध्ये सगळ्यांचा माझा पण घ्यायचा. थांब, मला बसू दे.
म्हणा साधू साधू साधू. सर्वांनी तीन वेळा वंदन करायचं आहे. बुद्धं बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. आणि सर्वांनी आपण आलो तसं एका रांगेत बाहेर निघायचं आहे. डाव्या साईडला उभं राहायचं आहे. इथे मोठं भव्य दिव्य मेडिटेशन सेंटर देखील आहे. शक्य झालं तर आपण तिथेही ध्यान करणार आहोत. सगळ्यांनी बाहेर येऊन उभं राहायचं आहे एका लाईन मध्ये. करुणा ग्रुपवाल्यांनी सर्वांनी बाहेर एका रांगेत उभे राहायचं आहे.
चलिए ना आप लोग, आप लोग निकलिए।
युट्यूब चला बाहेर. तर अशा प्रकारे आपण पवित्र अस्त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. वैशालीच्या सम्यक दर्शन या स्तूपामध्ये आपण आज बघत आहात. तुम्हाला संजय नगर, जय भवानी नगरच्या काही उपासिका आहेत, मुकुंदवाडीच्या आहेत, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथील या उपासिका.
भगवंताच्या अस्त्यांचं दर्शन आपलं झालेलं आहे. पुढे पुस्तकालय आहे, ध्यान केंद्र आहे, तर आपण ध्यानही करणार आहोत. पुस्तकालयातून पुस्तकही आपण बघणार आहोत. चौऱ्याऐंशी ते सत्याऐंशी उपासकांचा ग्रुप भंते Gurubodhi घेऊन आलेले आहे. बुद्धगयाला चॅन्टिंगही केली काही दिवस. त्यानंतर या पवित्र स्तूपाच्या दर्शनासाठी, पवित्र अस्त्याच्या दर्शनासाठी भंतीजी त्यांना इकडे घेऊन आलेले आहेत.
लेके चल रहा नीचे सब लोग.
शिस्तीत असा ग्रुप आहे करुणा ग्रुप. चला यायचंय करुणा ग्रुप ग्रुपवाल्यांनी सावकाश यायचं आहे. एका लाईन मध्ये
लाईन न वाला फोटो नको दा दीदी.
चला, एका लाईन मध्ये या. चला पुढे पुढे. तथागत भगवान गौतम बुद्धांची करुणा असो म्हणायचंय. तथागत भगवान गौतम बुद्धांची, तथागत भगवान गौतम बुद्धांची, तथागत भगवान गौतम बुद्धांची. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पवित्र असा पूजनीय भिक्षू संघाचा, पवित्र अशा पूजनीय भिक्षू संघाचा, पवित्र अशा पूजनीय भिक्षू संघाचा, तथागत भगवान गौतम बुद्धांची, तथागत भगवान गौतम बुद्धांची, तथागत भगवान गौतम बुद्धांची, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भिक्खू संघाचा.
करुणा.
नमो बुद्धाय. तर अशा प्रकारे आपण वैशालीच्या या स्तूपामध्ये ठेवलेल्या पवित्र अशा अस्त्यांचं आपण दर्शन नेमकीच केलेलं आहे. आता आपण जाणार आहोत मेडिटेशन सेंटरला, जे समोर आपल्याला दिसत आहे भव्य दिव्य मेडिटेशन सेंटर.
पुस्तकालय आणि मेडिटेशन सेंटर. बहात्तर एकर मधला हा परिसर आहे. बहात्तर एकर मध्ये हा परिसर बनवलेला आहे. ग्लोबल विपश्यना पॅगोडा तो देखील असा भव्य दिव्य आहे. इथे आल्यानंतर त्याची देखील आठवण आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. चांगलं आकर्षण इथे ठरणार आहे वैशालीमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम. हीच आहे ती भव्य दिव्य वास्तू जिच्या पहिल्या मजल्यावर भगवंताच्या पवित्र अस्त्या ठेवण्यात आलेल्या आहे. नेमकीच आपण त्याचं दर्शन केलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने आपण त्याचं जतनही करून ठेवले आहे. आता आपण कधीही Gurubodhi यूट्यूब चॅनलवर या भगवंताच्या अस्त्यांचं दर्शन आपण मोबाईलवरही करू शकतो. नमो बुद्धाय, जय भीम.